नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की इयत्ता दहावीमध्ये जे विद्यार्थी आत्ता 90%पेक्षा जास्त मार्क मिळवलेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक योजना आली होती किंवा योजना आली आहे असं सोशल मीडियावरती आत्ता एक लेटर सुरू आहे किंवा काही मेसेजेस सुरू आहेत आणि त्या योजनेअंतर्गत त्या जे विद्यार्थी 90%पेक्षा जास्त मार्क पाडतायत त्यांना 2 लाख रुपये अनुदान मिळणार आहे. अशा प्रकारची ती योजना आत्ता सोशल मीडियावरती राबवली जात आहे. परंतु ती योजना खरी आहे का किंवा त्या योजनेमध्ये खरंच सत्य आहे का किंवा त्या योजनेपासून आपल्याला 2 लाख रुपये मिळणार आहेत का याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, एक जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्याकडून एक सूचना आपल्याला आली आहे, ती म्हणजे 14/5/2025 रोजी ही सूचना आपल्याला सगळ्यांना पुढे आलेली आहे. ती सूचना पूर्णपणे काय आपण या व्हिडिओमधून आज बघणार आहोत. तर यामध्ये बघितलं जर आपण मित्रांनो तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेमार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अनुदान योजना, ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये 90% किंवा त्याहून अधिक गुण मिळवले आहेत अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या पूर्व तयारीसाठी बार्टीच्या माध्यमातून रुपये 2 लाख देण्याच्या योजनेची जाहिरात 2021 साली प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सदर योजनेची अंमलबजावणी झाली नसल्याने सदर योजनेच्या सद्यस्थितीत सुरू नाही. व्हॉट्सअप व इतर इलेक्ट्रॉनिकच्या मीडियामार्फत सदर योजनेची जाहिरात प्रसिद्ध होत असून याबाबत पालक व विद्यार्थी यांच्याकडून विचारणा होत आहे. याबाबत विद्यार्थी व पालकांना कळवण्यात येते की सदर योजना बार्टी पुणेमार्फत राबवण्यात येत नाही आहे मित्रांनो. म्हणजे क्लिअरली आपल्याला सूचना दिलेली आहे मित्रांनो की ही योजना जी आहे ते सध्या बंद आहे. त्याच्यामुळे असे कोणतीही योजना जर तुमच्यासमोर येत असेल किंवा कोणी घेऊन येत असेल तर मित्रांनो स्वतःला अवेअर ठेवा आणि अशा कोणत्याही योजनांना बळी पडू नका. अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजना, त्यानंतर अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती जर तुम्हाला हवी असेल आणि सगळ्यात आधी मिळवायची असेल तर आत्ताच्या आता तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.